उमेदवार त्यांचे वायकर नावाचे, मी नाईलाजानं इकडे आलो असं उमेदवारी मिळाल्यानंतर सांगितलं. तर म्हणून एकनाथ शिंदे आणि त्यांची टीम यांचा उल्लेख मी प्रामुख्यानं करतो की सगळेजण ईडी आणि सीबीआयच्या धाकानी या भाजपच्या गळाला लागलेले आहेत. तोच प्रयोग अनिल देशमुखावर केला गेला असेल, जे अनिल देशमुख जे पद्धतीनं आता आरोप करतात आहेत तो प्रयोग करण्यात आलेला असेल आणि त्या सगळ्या गोष्टीचा खुलासा ते करतात आहेत. आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे सांगितलं की माझं ऑडिओ आणि व्हिडिओ पण आहे, पण तुम्ही राज्याचे गृहमंत्री आहेत ना, तुम्हाला थांबवली कोण? तुमच्याजवळ आहे, फक्त धमकायसाठी निवडणुकीच्या तोंडावर या पद्धतीचं करायच्यासाठी थांबलाय का? हा प्रयत्न जे असेल ते करा. तुम्ही संविधानाची शपथ घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री झालेले आहात, तुम्ही वस्तुस्थिती मांडली पाहिजे. पण राज्यामध्ये जे कायदा सुव्यवस्था बिघडलेला आहे, मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये ड्रग आणून नवीन पिढीला बर्बाद केलं गेलेलं आहे. ड्रग माफियाला तुम्ही ससून हॉस्पिटलमध्ये 5 स्टार व्यवस्था देतात, जेलमध्ये 5 स्टार व्यवस्था देतात. अशा पद्धतीचे चित्र अगर या महाराष्ट्रात आहे तर मग या पदाचा उपयोग विरोधकांना धमकवण्यासाठी करता काय, हा प्रश्न आता जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. आपण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जे काही चित्र आता आपण पाहिलं की राज्याचे वित्तमंत्री सांगतात की मी पैसे आणू कुठून, आणायचे झाले तर राज्यातल्या सगळ्या जमिनी शासकीय विकावं लागतील, अशा पद्धतीची भूमिका राज्याचे अर्थमंत्री अजित पवार म्हणतात आहे. कॅबिनेटमध्ये चर्चा होते आहे. राज्य या लोकांनी गहाण टाकलेला आहे हा आम्ही आरोप करत होतो, पण वस्तुस्थिती आपल्याला वित्तमंत्र्यांच्या या स्टेटमेंटच्या माध्यमातून, अजित पवारांच्या स्टेटमेंटच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं की वस्तुस्थिती ही आहे की महाराष्ट्राला 10 लाख कोटीच्या कर्जामध्ये यांनी डुबवून विकासाच्या नावाने पैसे घेतलेत. विकास यांचा स्वतःचा झाला. समृद्धी मार्गासारख्या लाखो कोटी खर्च करून समृद्धी मार्गाच्या रस्त्यावर भेगा पडत असतील, त्याच्यात लोकांचा रोज जीव जात असेल, असंख्य लोक अपंग पडलेली आहेत, दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. अशा पद्धतीचं अगर समृद्धी मार्गामध्ये आम्ही समृद्धी केली, जनतेची समृद्धी झाली असं सांगणारी लोक ते काय लोकांचा जीव घेण्यासाठी मार्ग बनवलेत काय? आणि आता त्याला भेगा फुटल्यात आणि हे सांगत होते की 20 वर्ष या रस्त्याला काही होणार नाही, आता तर तुम्हाला वर्ष 2 वर्षामध्ये त्याला भेगा पडल्यात. त्यामुळे भ्रष्टाचाराचं प्रमाण किती मोठं असेल याचा अंदाज आहे. विधानसभेत आम्ही ही भूमिका मांडली, पण सरकारला तीन तोंडाचं जे सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, या सरकारमध्ये स्पर्धा लागलेली आहे की कोण जास्त पैसे खातो, कोण राज्याची तिजोरी जास्त लुटते, त्याच्यावरची जी स्पर्धा चाललेली आहे, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, हे सगळे मिळून ज्या पद्धतीनं राज्याला ओबडून टाकलं, राज्य कर्जामध्ये डुबवून टाकलं आणि राज्याच्या जनतेवर महागाई लादली, आणि म्हणून या सगळ्या विषयाला डायव्हर्ट करण्यासाठी या पद्धतीचा ऑडिओ आणि व्हिडिओ आहे असं ते सांगण्याचा जे अयशस्वी प्रयत्न करताय, महाराष्ट्रातली जनता यांना ओळखून आहे. महाराष्ट्रामध्ये नैसर्गिक आपत्ती मोठ्या प्रमाणात आज आहे. भंडारा गोंदियापासून तर कोल्हापूरपर्यंत जिकडे तिकडे पाहिलं तर पुराची परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये अजून पाऊस नाही आणि काही भागामध्ये अति पावसामुळे सगळे पिकाचे पिकं नाहीसे झालेली आहे. अजूनपर्यंत सरकारने साधा सर्वे सुद्धा सुरू केलेला नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढत चाललेल्या आहेत. म्हणजे शेतकरी विरोधी धोरण जे राज्य सरकारचं आहे तेही याच्यातून स्पष्ट होते. नोकर भरतीच्या मुद्द्यामध्ये आपण पाहिलं, आताच ते केसरकर सांगतात की आम्ही सगळ्या जिल्ह्यांनी आता शिक्षकाच्या भरत्या करू. आम्ही इतक्या दिवसात सांगतो की लाखो पदं शिक्षकाचे खाली आहेत, नॉन टीचिंगचे पदं खाली आहेत, ते तातडीनं भरा. शाळा सुरू झाल्यात, शाळेमध्ये शिक्षक नाही, पूर्ण शैक्षणिक व्यवस्था राज्यातली संपलेली आहे. पण सरकार या पद्धतीच्या घोषणा करणार, पुन्हा निवडणुकीच्या आचारसंहिता लागणार आणि कर्मचारी भरतीच करणार नाही, अशा पद्धतीचं जे चित्र चाललेलं आहे हे भयावह आहे. आणि म्हणून महाराष्ट्र हे जे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार आहे, भाजप प्रणित सरकार जे आहे, याच्यापासून मुक्त व्हावं अशी लोक देवाला पाण्यात ठेवून प्रार्थना करतात, असं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.
नानाभाऊ, बावनकुळेंनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्र अस्थिर करण्यासाठी 68 लोकांची एक टीम महाविकास आघाडीनं तयार केलेली आहे आणि ते वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जाऊन लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतात.
ते त्यांचा प्रयोग सांगतात आहेत. डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं जे सरकार होतं ते देशाच्या हितासाठी होतं, देश मुख्य प्रवाहात आणण्याचं काम डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी केलेलं होतं. पण त्या सरकारला अस्थिर करण्यासाठी जे काही भाजपने प्लॅन केलेले होते त्याचा अनुभव ते सांगतात आहेत. यांच्याच मंत्रिमंडळात त्यांच्या तिघांचे तोंड तीन भागाला आहे, तर आता तिथं आम्ही अस्थिर करायला गेलो यांच्या कॅबिनेटमध्ये. म्हणून परवा म्हणत होते की महाआघाडीमध्ये 10 मुख्यमंत्री आहेत आणि आकडे कसे सांगितले त्यांनी, तुम्हाला बघा त्यांचं, 3 काँग्रेसमध्ये, 3 शिवसेनेमध्ये, उबाठामध्ये आणि 3 शरद पवारमध्ये, तर 9च होतात. ते तर म्हणले 10, आकडे पण नाही सांगतायत.
त्यामुळे ते काय बोलतात फालतू लक्ष करू नका. पण मी तुम्हाला सांगत आहे की ही महाराष्ट्रामधल्या ज्या मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करण्यासाठी भाजपने जी रणनीती केलेली आहे की जनतेचे मूळ मुद्दे बाजूला सारा. तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे. मी केंद्राचं बजेट येण्याच्या पहिले आम्ही सांगितलं की आमची अपेक्षा आहे की त्या देशभरातल्या मुठभर उद्योगपत्यांचं लाखो कोटीचं कर्ज तुम्ही माफ केलं, जवळपास 24 लाख कोटीचं कर्ज माफ केलं नरेंद्र मोदीच्या सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये, तर शेतकऱ्याचं सरकार लाखो कोटीचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं ही अपेक्षा आम्ही ठेवली. केंद्र सरकारने कर्जमाफी केली नाही आणि म्हणून आता आमचं जे तेलंगणातलं सरकार आहे त्यांनी सरसकट शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं, तसंच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावं, केंद्र सरकार करत नाही राज्य सरकारने करावं, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
हिंदी.
सर, ये बताइए, कल अनिल देशमुख जिस तरह एक सर, अनिल देशमुख ने एफिडेविट पे साइन करने से मना किया, इसीलिए उनके ऊपर ईडी और सीबीआई लगा के 13 महीने जेल भेजा गया, क्या कहोगे?
केंद्रीय तपास यंत्रणा का दुरुपयोग केंद्र की नरेंद्र मोदी की सरकार करती है, कर रही है. यह अनुभव पूरे देश के कई लोगों ने अनुभव किया है उस बात का. जो इनके साथ है उनको ईडी से मुक्त, उनको सीबीआई से मुक्त, जो इनके विरोध में है उनको ईडी और सीबीआई में डालने का काम इन लोगों ने किया है. ये तो स्पष्ट है. अनिल देशमुख जी ने जिस तरह से बात कही है, स्वाभाविक है कि उनके ऊपर भी प्रेशर लाया गया होगा, तुमको हम छोड़ते किसी के नाम लो, उसका एफिडेविट वो जो बना के दिया था कॉपी जिसके अनिल देशमुख बात करते, शरद पवार जी का नाम लो, किसका किसका नाम लो, अनिल देशमुख जी बोल रहे हैं, तो ये दबाव लाया गया होगा. और ये सिर्फ महाराष्ट्र में नहीं, पूरे देश में नरेंद्र मोदी की सरकार ने केंद्रीय तपास ईडी और सीबीआई का वापर किया है, ये स्पष्ट है. तो अनिल देशमुख जो बोल रहे हैं वो बात सच होगी.
कल देवेंद्र फडणवीस ने यह भी कहा कि उनके पास शरद पवार, उद्धव ठाकरे से जो बातचीत है उनका ऑडियो वीडियो पूरा उनके पास रिकॉर्ड है, वो वक्त आने पे भी वो खुलासा कर सकते हैं.
मुझे देवेंद्र फडणवीस साहब की बड़ी चिंता होती है हमेशा कि वो राज्य के गृह मंत्री है, एक लंबे समय से 5 साल 14 से 19 वो रहे, अभी 2.5 साल से राज्य के गृह मंत्री है. बड़ा यानी इतना लंबा सफर समय राज्य के गृह मंत्री का अनुभव देवेंद्र फडणवीस साहब को है.
तो भाई गृह जो डिपार्टमेंट है, ये जो भी कोई लोग हो जो देश के लिए, राज्य के लिए बदमाशी करते हैं, उनको तो पकड़ना चाहिए। उनके pass audio video होता है, चुप क्यों रहे? इलेक्शन के मुंह पे इस तरह की बातें कर कर जो मूल लोगों के मुद्दे हैं उसको डाइवर्ट करने का काम ये बीजेपी करती है और वही देवेंद्र फडणवीस जी कर रहे हैं। मुझे लगता है कि आज महाराष्ट्र में जो ड्रग की व्यवस्था बना के रखी, नई जनरेशन को खराब करने का काम इनने किया, उसके बारे में देवेंद्र फडणवीस जी क्यों बात नहीं करते? जो ड्रग माफिया है उनको ससुना हॉस्पिटल में 5 स्टार व्यवस्था दी जाती है, जेलों में 5 स्टार व्यवस्था दी जाती है, उनके बारे में क्यों नहीं बात करते? क्या उसके लिए गृहमंत्री बने हैं? राज्य में हम लोग औद्योगिक व्यवस्था में पीछे हुए, बेरोजगारी सबसे ज्यादा अगर कोई राज्य में है तो महाराष्ट्र में, उसका जवाब क्यों नहीं देते? उसमें बात करना चाहिए। लेकिन चुनाव के समय में अपोजिशन का ऑडियो और वीडियो हमारे पास है और उनको डराने का काम अगर ये लोग कर रहे हैं तो ये महाराष्ट्र की लोकतांत्रिक परंपरा नहीं है। ये शाहू फुले आंबेडकर का महाराष्ट्र है। ये महाराष्ट्र में ऐसे धमकी को लोग कभी समर्थन नहीं करते। ये हमारे मित्र देवेंद्र फडणवीस साहब को बताना है।
नानाभाऊ, पुण्यामध्ये भीषण परिस्थिती आहे,
विधान परिषद में किस तरह से
पुण्यामध्ये पाऊस सुरू आहे.
भीषण परिस्थिती आहे, लोकांना एअरलिफ्ट करावं लागेल अशी स्थिती आहे. मात्र अजूनही पाहिजे तशी मदत पुण्यात नागरिकांना मिळत नाही.
महाराष्ट्राच्या अनेक भागात, पुणा असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, भंडारा, गोंदिया, गडचिरोली असेल, इवन नागपूरमध्ये, या नागपूरमध्येही 2 दिवसापर्यंत, आत्ता 2 दिवसाच्या पहिलेपर्यंत नाव चालत होत्या. म्हणजे नागपूरचा विकास सगळ्या जगाने पाहिला कसा विकास होता. तर महाराष्ट्राचा जी काही नैसर्गिक व्यवस्था आहे ती संपवण्याचं काम विकासाच्या नावाने भाजप प्रणित सरकारने केलेलं आहे, हे स्पष्ट झालेलं आहे. लोक मरोत की वाचोत त्याच्याशी लेणं देणं नाही. अजूनही पुण्यामध्ये लोकांना एअर लिफ्टिंग करावं लागत आहे, कोल्हापूरमध्ये तीच परिस्थिती आहे, सांगलीमध्ये तीच परिस्थिती आहे, भंडारा गोंदियामध्ये ज्या पद्धतीनं पिकाचं नुकसान झालेलं आहे, अजूनपर्यंत शेतकऱ्यांचा साधा सर्वेसुद्धा केलेला नाही, लोकांची घरं पडली मोठ्या प्रमाणात, त्याच्यावर लक्ष नाही. सरकारला जनतेचं घेणं देणं नाही असं हे महाराष्ट्रातलं सरकार आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता या नैसर्गिक आपत्तीला स्वतः भोगतात आहे असं चित्र आहे.
Thank you. Thank you.